मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपयासंदर्भात राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून आज स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. पूर्ण माहिती समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे.
मध्ये आपल्या माध्यमातून मला सभागृहाला त्या ठिकाणी नमूद करायचं आहे की ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ज्या वेळेला आचारसंहितेच्या आधीचा लाभ वितरित करण्यात आला होता त्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी तेहतीस लक्ष चौसष्ट हजार सुमारे इतकी होती. जानेवारी महिना फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आता आपण लाभ वितरित केला त्याची संख्या ही साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्षपेक्षा आहे. याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी दोन कोटी तेहतीस लाख लक्ष होती आणि आता दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष आपण महिलांना लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला जो निर्णय आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना पंधराशेचा लाभ वितरित करणारे महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.